नमस्कार. आज आपण महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनातल्या एका महत्त्वाच्या दिवसावर बोलणार आहोत, म्हणजे सोमवारचा दिवस. बराच गदारोळ झाला त्या दिवशी, पण काही गंभीर मुद्देही समोर आले. आपल्याकडच्या माहितीनुसार नेमकं काय घडलं आणि त्याचे अर्थ काय हे जरा समजून घेऊया. सुरुवातच झाली ती मोठ्या गदारोळानं. काँग्रेस आमदार नाना पटोले यांचं निलंबन. विधानसभा अध्यक्षांनी त्यांना एका दिवसासाठी निलंबित केलं. मग काय झालं सभागृहात?
हो, म्हणजे निलंबनाची घोषणा झाल्यावर साहजिकच विरोधी पक्ष आक्रमक झाला. जोरदार घोषणाबाजी झाली. पटोलेंनी पण आरोप केला की सत्ताधारी लोकशाहीचा गळा दाबतायत.
हम्म.
पण हे फक्त एका दिवसाचं निलंबन म्हणून बघण्यासारखं नाहीये. हे जे सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तणाव आहे ना, आणि जो संवादाचा अभाव दिसतोय, त्याचं हे प्रतीक आहे असं मला वाटतं.
हो.
अशा कृतींचा परिणाम कामकाजावर होतोच, पण एक राजकीय संदेश पण जातो यातून.
बरोबर. म्हणजे फक्त एका आमदाराचं निलंबनच नाहीये हे.
हम्म.
पण या गदारोळाच्या पलीकडेही काही महत्वाचे विषय आले होते चर्चेला, नाही का?
वाचशील अगदी.
मला वाटतं रेल्वे अपघातांचा विषय निघाला होता.
अगदी बरोबर. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड. त्यांनी मुंब्र्यामध्ये धावत्या रेल्वेतून पडून जे मृत्यू झाले प्रवाशांचे, तो मुद्दा उचलला.
अच्छा.
ती घटना तर दुर्दैवी आहेच, पण त्यांनी फक्त तिथंच न थांबता राज्यातल्या इतर अपघातांकडेही लक्ष वेधलं. यातून रेल्वे सुरक्षा आणि एकूणच आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था किती सुरक्षित आहे हा मोठा प्रश्न उभा राहतो.
खरंय. आणि हे फक्त मुंबईपुरतं नाही, तर राज्यभरची समस्या आहे ही.
बरोबर.
आणि याचसोबत प्रशासकीय पातळीवरचा एक वेगळाच विषय पण गाजला, नागपूरची बोगस शिक्षक भरती.
हम्म.
काँग्रेसचे अजय चौधरी आणि भास्कर जाधव यांनी हा मुद्दा लावून धरला होता.
हो, आणि हा तर खूपच अ, म्हणजे गंभीर विषय आहे. शिक्षक भरतीत जर गैरप्रकार होत असेल तर ते थेट शिक्षण व्यवस्थेच्या मुळावर घाला घालण्यासारखं आहे.
हो ना.
त्यांनी सखोल चौकशीची मागणी केली आहे. आता ही चौकशी किती खोलवर जाते, हे प्रकरण फक्त नागपूरपुरतं आहे की आणखी मोठं जाळं आहे, हे सगळं बघावं लागेल. पण यामुळे शासकीय भरती प्रक्रियेतली पारदर्शकता आणि नियंत्रण यावर नक्कीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
हम्म म्हणजे बघा, एकीकडे रेल्वे सुरक्षा, दुसरीकडे भरतीतला घोटाळा आणि तिसरा एक महत्वाचा मुद्दा होता तो पायाभूत सुविधांशी संबंधित मावळची पूल दुर्घटना. आमदार रोहित पवार आणि पुन्हा जितेंद्र आव्हाड यांनी हा विषय मांडला होता.
हो, मावळ पूल दुर्घटनेमुळं परत एकदा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा, त्यांच्या बांधकामाचा दर्जा आणि देखभाल हा मुद्दा ऐरणीवर आलाय.
बरोबर.
भविष्यात असे अपघात टाळायला काय करणार हा प्रश्न अगदी योग्य आहे. आणि या तिन्ही घटना, रेल्वे अपघात, बोगस भरती, पूल दुर्घटना, या काही वेगळ्या घटना नाहीयेत.
हां.
यातून दिसतंय की प्रशासकीय पातळीवर, मग ती सुरक्षा असो, भरती प्रक्रिया असो किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असो, कुठेतरी गंभीर त्रुटी आहेत आणि याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. हेच विरोधक मांडत होते सभागृहात.
आणि या सगळ्या गदारोळात आणखी एक संवेदनशील विषय पण होता चर्चेत, नागपूरच्या मतदार यादीतील वाढ, विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील.
यावर आधी राहुल गांधींनी पण टीका केली होती आणि निवडणूक आयोगानं काहीतरी स्पष्टीकरण दिलं होतं असं आपल्या माहितीत आहे. याकडे कसं बघायचं?
हं. मतदार यादीचा मुद्दा हा नेहमीच राजकीयदृष्ट्या संवेदनशील असतो. यात थोडी जरी अनियमितता असली किंवा तसा संशय जरी आला, तरी तो थेट निवडणूक प्रक्रियेच्या निष्पक्षपातीपणावर प्रश्न उभा करतो.
हो.
जरी निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलं असेल पूर्वी, तरी हा विषय परत चर्चेत येणं हे दाखवतं की राजकीय पक्षांमध्ये कुठेतरी चिंता किंवा संशय आहे अजून. लोकशाहीत मतदार याद्या अचूक आणि पारदर्शक असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
प्रशासकीय पारदर्शकता, पायाभूत सुविधांची स्थिती आणि अगदी निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता अशा अनेक कळीच्या मुद्द्यांना या दिवशी स्पर्श झाला आणि विरोधकांनी यावरून सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच. विधानसभेचं कामकाज आपल्याला अनेकदा गदारोळामुळे विस्कळीत झालेलं दिसतं, पण तरीही लोकशाहीमध्ये लोकांचे प्रश्न मांडण्याचं, सरकारला जाब विचारण्याचं आणि व्यवस्थेतल्या त्रुटींवर बोट ठेवण्याचं हे एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे.
हं.
हेच पुन्हा एकदा दिसलं त्या दिवशी.